नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महानगरपालिका आयुक्तांच्या उचलबांगडीचे भीमशक्तीतर्फे स्वागत. परभणी मनपाच्या वादग्रस्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या उचलबांगडीचे शासकीय आदेश येताच परभणी भीमशक्तीच्या महानगरपालिका आयुक्त कार्यालयात मनपा आयुक्त बाय बाय मुक्त झाली मुक्त झाली परभणी मनपा मुक्त झाली भीमशक्तीचा विजय असो अशा जोरदार घोषणा देत मनपा कार्यालयासमोर रिकाम्या खुर्चीला हार घालून फटाके वाजवून आनंद साजरा केला. निष्क्रिय मनपा आयुक्तांच्या कर्तव्यभ्रष्ट कारभार याविरोधात सर्वप्रथम भीमशक्तीचा आवाज उठवला होता. बावीस जुलै रोजी जिल्हाधिकारी मार्फत भीमशक्तीच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करत आंदोलनाचा इशारा दिला होता. तीन ऑगस्ट रोजी पालकमंत्री संजय बनसोडे हे जिल्हा नियोजनाच्या बैठकीला आले असता त्यांची भेट घेत आयुक्तांच्या बदलीची मागणी केली होती व बारा ऑगस्ट रोजी याचसाठी लक्षवेधी धरणे आंदोलनही केले होते. लवकरच हकालपट्टी करावी मागणीचे राज्य सरकारला निवेदन देत अन्यथा यापुढे सामान्य नागरिकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला होता. या सर्व आंदोलनाची दखल घेत भीमशक्तीचे अध्यक्ष खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनवर बोलणं करून ही उचलबांगडी करण्यास शासनाला भाग पाडले आहे. या आनंदोत्सव प्रसंगी भीमशक्तीचे राज्य सरचिटणीस रवी सोनकांबळे, राज्य उपाध्यक्ष विजयकुमार सुखदेव, मराठवाडा महासचिव प्रवीण कनकुटे, मराठवाडा उपाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, जिल्हा प्रमुख सतीश भिसे, जिल्हा प्रवक्ते सुहास पंडित, तालुका अध्यक्ष राहुल कनकुटे, शहराध्यक्ष विक्रम काळे, संजय वावळे, अविनाश आंबोरे, दशरथ कदम, रमेश गायकवाड, रोहित घोडके, यादव पाटील, दीपक कनकुटे, गौतम धबाले, तातेराव वाकळे, आनंद भराडे, अनिल वाकळे, बबन वावळे, रितेश आवटे, भैया जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मनपा आयुक्त मनपा आयुक्त भीमशक्तीचा भीमशक्तीचा भीमशक्तीचा. हंडोरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हंडोरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ते मुजोर आयुक्त तृप्ती सांडभोर यांची आज परभणी महापालिका आयुक्तपदावरून महाराष्ट्र शासनानं हकालपट्टी केलेली आहे. चौदा ऑगस्टला भीमशक्तीच्या वतीनं माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या आदेशानं आज परभणी शहरामध्ये भव्य असे धरणे आंदोलन आम्ही केलं होतं. त्या धरणे आंदोलनामध्ये हंडोरे साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करून या ठिकाणचे मुजोर आणि भ्रष्ट आयुक्त तृप्ती सांडभोर यांची तात्काळ हकालपट्टी केलेली आहे. मागील दोन वर्षापासून परभणी शहराचा बकाल अशी अवस्था झालेली आहे. त्या सर्व बकाल अवस्थेला या परभणी महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर जबाबदार असल्यामुळे अनेक लोकांनी या ठिकाणी आंदोलन केले आणि त्या आंदोलनाचं फलित म्हणून आज या ठिकाणी महापालिकेतून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. मी माननीय हंडोरे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ साहेब शिंदे साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि परभणी या ठिकाणी मुक्त झाली आणि नवीन आलेले आयुक्त यांच्यापासून आम्हाला अशी अपेक्षा आहे की त्यांनी परभणी शहराच्या विकासाकडे लक्ष द्यावं, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांना आम्ही धन्यवाद देतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.